आता सविस्तर बातम्या. हिंदू धर्मात विवाहित महिलांसाठी हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. हरतालिकेच्या दिवशी विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्याच्या इच्छेने व्रत आणि पूजा करतात. या दिवशी विवाह इच्छुक मुली चांगल्या वराच्या प्राप्तीसाठी सुद्धा हे व्रत ठेवतात. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची विशेष पूजा केली जाते. हरतालिका व्रत अविवाहित आणि विवाहित स्त्रिया दोघेही ठेवू शकतात. वटसावित्रीच्या व्रताप्रमाणेच हरतालिकेचे व्रत निर्जलित ठेवावे लागते. या व्रताकरिता शहर आणि बाजारामध्ये पूजेला लागणारे विविध साहित्य विक्रीकरता उपलब्ध करून देण्यात आले होते. शहरातील शहागंज, औरंगपुरा, गुलमंडी, केळी बाजार याबरोबरच गजानन मंदिर परिसर या ठिकाणी पूजेच्या साहित्यांचे स्टॉल लावण्यात आले असल्याचे दिसून आले. येथे विवाहित महिला मुलींची पूजेचे साहित्य खरेदी करण्याकरिता गर्दी दिसून आली.
काम येऊन जाते, आग लागती.
हे पूजेचे पाच सामान घ्यावं लागतात महादेवाच्या पूजेसाठी.
हा.
पार्वतीने महादेवासाठी पूजा केली होती, त्यासाठी हे पाच साहित्य घेऊन पूजा करावी लागते हरतालिकाची.
आपलं नाव ताई?
अरुणा लक्ष्मण ढवळे.
नमस्कार, मी सौ सुवर्णा मारुती निकम. आज आपण हरतालिकेची माहिती बघणार आहे. भाद्रपद शुद्ध तृतीया म्हणजेच हरतालिका. या दिवशी आपण हे हरतालिकेचे व्रत साजरे करत असतो. हे व्रत महिला व कुमारिका साजरे करतात. हे व्रत केल्याने महिलांना सौभाग्य प्राप्त होते व मुलींना मनासारखा वर प्राप्त होतो. हे व्रत करताना सकाळी लवकर उठून मंगल स्नान करून पार्वती व सखी आणि शिवलिंग ह्यांची पूजा केली जाते व 16 पत्री वाहिल्या जातात. म्हणजे 16 शक्तिपीठांचा पठण करत ह्या 16 पत्री म्हणजे झाडाची पानं वाहिली जातात आणि रात्री जागरण केलं जातं आणि सकाळी लवकर उठून परत उत्तर पूजा करून हे व्रत सोडले जाते. अशा प्रकारे हे हरतालिकेचे व्रत साजरे करतात.